दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे संध्याकाळी 7 वाजता जैनोद्दीन फकरुद्दीन शेख यांनी डॉक्टर स्वरूप दास यांना पेशंटला का तपासले नाही म्हणून कॉलर पकडून बाहेर आणून गालावर चापटा मारल्या म्हणून फिर्याद दाखल करण्यात आली होती. सदर प्रकरणामध्ये दोषारोप पत्र मेहरबान सत्र न्यायालयात दाखल करण्यात आलेले होते. या कामी सरकार पक्षातर्फे एकूण 5 साक्षीदार, फिर्यादी, डॉक्टर, वॉर्डबॉय, तपासणी अंमलदार तपासण्यात आले. या कामी आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी एकाच विभागातील साक्षीदाराच्या विसंगती जबाबात आल्याचे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले व जैनोद्दीन हे समाजसेवक आहेत, त्यांनी डॉक्टरांचा निष्काळजीपणामुळे वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रारी करून लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. त्याचा राग मनात धरून खोट्या प्रकरणात गुंतवले असल्याची शक्यताही नाकारता येत नाही. तसेच CCTV footage पुराव्याकामी विश्वासार्ह नाहीत असा युक्तिवाद केला असता तो गृहीत धरून मेहरबान प्रमुख सत्र न्यायाधीश यांनी जैनोद्दीन फकरुद्दीन शेख यांची निर्दोष मुक्तता केली. या कामी advocate Azmuddin Shaikh, advocate Saifuddin Shaikh, advocate Soban Mirza, advocate Saddam Pirzade यांनी काम पाहिले.